छत्रपती संभाजीनगरच्या sillod तालुक्यातील देऊळगाव बाजार परिसरातील चारणा नदीला पूर. पुरामध्ये अडकलेल्या 15 जणांची सुखरूप सुटका. संभाजीनगरातल्या sillod तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. घाटनांद्रा परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. चारनेर पुलावरती पाणी, गावाचा तालुक्याशी संपर्क सुटला. amravati शहरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस. दिवसभर उकाड्यानंतर पाऊस पडल्यामुळे नागरिकांना दिलासा. washim जिल्ह्यामध्ये अनेक भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. सतत बरसत असलेल्या पावसामुळे खरीप पिकांना धोका निर्माण झालाय. solapur च्या करमाळा तालुक्यातील कोर्टी इथे ढगफुटी सदृश पावसाची नोंद. ग्रामपंचायतसह अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. जालन्यातल्या घनसावंगी तालुक्यात झालेल्या पावसामुळे बोडखा गावातील नारोळा नदीला पूर. शालेय विद्यार्थिनींचा पुराच्या पाण्यातनं धोकादायक प्रवास, तर पुलाची उंची वाढवण्याची गावकऱ्यांची मागणी. बीडच्या अंबेजोगाईमध्ये पावसाने नद्यांना पूर. अंबेजोगाई तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला, जनजीवन विस्कळीत. बीडच्या गेवराईमधील गोदावरी नदी क्षेत्राला पावसाने झोडपलं. नदीकाठच्या 32 गावांना पुराचा वेढा. राक्षस भवन इथल्या शनी मंदिर, पांचाळेश्वर मंदिर यांच्यासह इतर मंदिरं पाण्याखाली. beed जिल्ह्यातल्या अतिवृष्टीमुळे सर्व सरकारी आणि खासगी शाळा महाविद्यालयांना उद्या सुट्टी. पावसाचा जोर कायम राहणार असल्यामुळे खबरदारी म्हणून प्रशासनाचा निर्णय. मंत्री chhagan bhujbal यांच्या दालनामध्ये उद्या ओबीसी उपसमितीची बैठक. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर सदस्य उपस्थित राहणार. मराठा आरक्षणावरून ओबीसींच्या नाराजीबाबत बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती. ओबीसी नेते laxman हाकेंच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. मराठा समाजाच्या भावना दुखावल्यामुळे गुन्हा दाखल. beed जिल्ह्यात हाकेंवरती आतापर्यंत 4 गुन्हे दाखल. राज्य परिवहन विभागाकडून e-bike taxi चे दर निश्चित. 1.5 किलोमीटरसाठी प्रत्येकी 15 रुपये तर पुढील प्रत्येक किलोमीटरसाठी 10.27 रुपये भाडं आकारण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच Maharashtra मध्ये e-bike taxi सुरू होणार आहे. भारतीय रेल्वेकडून ऑनलाईन तिकीट बुकिंगच्या नियमांमध्ये मोठा बदल. 1 ऑक्टोबरपासून ऑनलाईन रिझर्वेशनसाठी aadhaar card आवश्यक. तिकीट दलालांवरती आळा घालण्यासाठी प्रशासनाचा निर्णय. anant ambani च्या vantara ला सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा. हत्तींच्या हस्तांतरणामध्ये नियमांचं पालन केलं असेल तर त्यात कोणतीही चूक नाही, कोर्टाचा निर्वाळा. एसआयटीने सादर केलेल्या तपास अहवालाचं सर्वोच्च न्यायालयाकडून समाधानकारक वर्णन.
mumbai cricket association तर्फे मुंबई महिला संघाच्या कर्णधारांच्या छायाचित्रांनी सजलेल्या विशेष भिंतीचं उद्घाटन. मुंबईच्या बीकेसीतील MCA Sharad Pawar indoor cricket academy आणि रिक्रिएशन सेंटरमध्ये कार्यक्रम पार पडला. ठाण्यातल्या काही भागामध्ये शुक्रवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. एमआयडीसीच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशयात विविध कारणांनी शटडाऊन घेण्यात येईल. बीडमध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या या मागणीसाठी माजी सैनिकाचा आत्मदहनाचा प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. फिलिपिन्सची राजधानी मनिला इथे निवासी भागामध्ये अग्नितांडव. या भीषण आगीमध्ये 500हून अधिक कुटुंब बाधित. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालंय आणि आग विझवण्यात अडचणी येत आहेत. आगीचं कारण अस्पष्ट आहे.